Force fitness Gadhinglaj. गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym, cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. गडहिंग्लजमध्ये अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेने सगळीकडे खळबळ माजलेली आहे. गोंधळलेल्या आणि घाबरलेल्या या मुलीशी संवाद साधला आहे गडहिंग्लजच्या माजी नगराध्यक्षा स्वातीताई कोरी यांनी. ऐकूया तर या मुलीची व्यथा स्वाती कोरी यांच्या तोंडून.
एका गडहिंग्लजमधल्या निष्पाप निरागस कोवळ्या मुलीचा छळ झालाय, तिच्यावर अत्याचार झालाय म्हणून आपण गडहिंग्लजकर सगळे एकत्र जमलेलो आहे. दोन दिवसापूर्वी एक मॅसेज मॅसेज व्हॉट्सअपवरून व्हायरल झाला की गडहिंग्लज शहरातल्या एका सहा वर्षाच्या मुलीवर अतिप्रसंग घडलेला आहे आणि त्या संबंधीची एक बैठक बोलवण्यात आलेली होती. तेव्हा गडहिंग्लजकरांना कळलं की गडहिंग्लजमध्ये अशी काहीतरी घटना घडलेली आहे. आणि मग या घटनेच्या खोलात गेल्यानंतर लक्षात आलं की एका सहा नव्हे तर दहा वर्षाच्या मुलीवर अतिप्रसंग झालेला आहे. आता या घटना जर त्या मुलीशी बोलल्यानंतर लक्षात येतंय की दहा वर्षाच्या मुलीच्या बाबतीतला हा प्रसंग व्हॉट्सअपवर पहिल्यांदा व्हायरल होतोय. व्हॉट्सअपवर व्हायरल झाल्यानंतर पोलीस प्रशासन त्या मुलीला आणायला घरी जातंय. ज्यावेळी तिचे आई वडील घरात असत नाहीत, राबून खाणारं हे कुटुंब आहे, आई वडील दररोज कामाला जातात. त्या मुलीला आणायला गेल्यानंतर ती मुलगी सांगते माझे आई वडील मम्मी पप्पा घरात नाही आहेत, तरीही त्या मुलीला गाडीत उचललं जातंय. दुर्दैव हे की त्या मुलीला आणायला गेलेल्या पोलिसांच्या गाडीत एकही लेडी कॉन्स्टेबल घेतला जात नाही आणि त्या मुलीला घरात कुणी तिच्या घरची मोठी नसताना त्या मुलीला गाडीत घेतलं जातंय आणि पोलिसात आणून तिला पोलीस स्टेशनला दोन तास तिची विचारपूस न करता बसवलं जातंय. हे गडहिंग्लज शहरामधलं दुर्दैव आहे. आई वडील पोलीस स्टेशनला आले तेव्हा त्या मुलीची चौकशी झाली. एवढ्या मोठ्या प्रमाणात तो मॉब तिथं जमलेला. पोलिसांनी त्या मुलीला घरात कोणी नसताना एकटीलाच उचलून आणलेलं. म्हणजे तिला धीर द्यायला एक लेडी कॉन्स्टेबल सुद्धा पोलिसांना सोबत घ्यावा असं वाटला नाही. त्यावेळी ती मुलगी अतिशय घाबरलेली, भांबावलेली होती. ती अजूनही तिच्याकडे बघितल्यावरती शॉकमध्ये असलेली मुलगी आहे. एक दहा वर्षाच्या मुलीची कल्पना सुद्धा आपण करू शकत नाही. ती मुलगीनं घाबरून, कारण ज्या व्यक्तीनं तिच्यावर हा अत्याचार केलाय आणि आमची सगळ्यांची मागणी आहे की तिच्यावर अत्याचार करणारा जो आहे त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे. त्या मुलगीनं घाबरून पहिल्यांदा फक्त सांगितलं की माझी छेडछाड त्या मुलानं काढली, माझा फोटो काढला, एवढं त्या मुलीनं तिथं सांगितलेलं होतं. त्याच्या पुढेही काही जे घडलं ते त्या मुलीनं सांगितलं. सगळा प्रसंग तिनं सांगितला नाही, ती घाबरलेली होती मुलगी. खरं तर अशा पद्धतीचा कुठलाही गुन्हा झाल्यानंतर पहिली गोष्ट की फिर्यादीचं मेडिकल केलं गेलं पाहिजे, त्या मुलीचं मेडिकल केलं गेलं पाहिजे होतं. मेडिकलमध्ये काय खरं आहे आणि काय खोटं आहे, म्हणजे पहिल्यांदा सगळ्यांना अशा गडहिंग्लजमध्ये चर्चा होत्या की असं काही घडलेलंच नाही आहे. मग त्या कुटुंबियांना सुद्धा काय वाटत होतं, जर आमच्या मुलीच्या बाबतीत असं काय घडलं नाही आहे तर आमच्या मुलीची फुकट बदनामी नको, कुटुंबियांची बदनामी नको. हे असं म्हणण्याचं कारण काय, तर त्या मुलीनं आपल्या घरच्यांनाही सांगितलेलं नव्हतं की माझ्या बाबतीत असं घडलेलं आहे. त्या मुलीच्या पोलीस स्टेशनला गेल्यानंतर जी मेडिकल व्हायला पाहिजे होतं ते मेडिकल झालं नाही. मग काल तिला मेडिकलसाठी त्या मुलीला आपल्या उपजिल्हा रुग्णालयात संध्याकाळी बोलवण्यात आलं. मुलीचं मेडिकल केलं गेलं नाही. तसंच त्या मुलीला आणि तिच्या कुटुंबियांना तिथं बसवून ठेवण्यात आलं आणि डॉक्टरनी हे करण्याची गरज नाही, हा बलात्काराचा गुन्हाच नाही आहे, तीनशे शहात्तर याला लागू होत नाही, म्हणून तिला त्या मुलीला आणि तिच्या कुटुंबियांना घरी परत पाठवलं. प्रशासन, पोलीस प्रशासन किती आणि हे वैद्यकीय रुग्णालयात किती हलगर्जीपणा करू शकतात किंवा कुणाच्या दबावाखाली हे असं केलं काय, हा सुद्धा प्रश्न आहे. बघा, एखाद्या मुलीवर अत्याचार झालाय म्हटल्यावर त्या मुलीची मेडिकल तपासणी करणं हे कायद्यानं बंधनकारक आहे. तर डॉक्टरांच्या मताप्रमाणे पोलीस प्रशासनानं सांगितलं की मेडिकल करणं गरजेचं नाही म्हणून त्यांनी परत पाठवून दिलं. कुटुंबियांनी जेव्हा महेश कोरींशी संपर्क साधला की मुलीचं मेडिकल तपासणी झालेली नाही आहे आणि काय खरं आहे ते त्या घरच्यांना सुद्धा जाणून घ्यायचं होतं. महेश कोरींनी उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षकांना फोन केला, तर सर का मेडिकल तपासणी झाली नाही, तुम्ही ते वाचला काय, जे काय फिर्याद दाखल झाली ती तुम्ही वाचली काय, त्या परिस्थितीचं गांभीर्य तुमच्या लक्षात येतंय काय म्हटल्यावर डॉक्टरनी मी बोलून घेतो काय झालंय, आणि त्यांनी सांगितलं की पोलीस प्रशासनानं कळवलं इथं काय तीनशे शहात्तर म्हणजे बलात्काराचं काय प्रसंगच घडलेला नसल्यामुळं मेडिकल करण्याची गरज नाही असं पोलीस प्रशासनानं सांगितलं, असं वैद्यकीय प्रशासनानं तेव्हा सांगितलेलं आहे. आणि मग हे मेडिकल झालंच पाहिजे असा जेव्हा आग्रह धरला गेला तेव्हा परत त्या मुलीला बोलवण्यात आलं आणि तिचं मेडिकल करण्यात आलं. अतिशय गंभीर गोष्ट अशी आहे की ती मुलगी घाबरलेली होती. काय नेमकं करणार या छोट्याशा निष्पाप जीवाला माहीत नाही आहे माझी काय तपासणी करणार आहे. एका अतिप्रसंगातनं ती गेलेली असल्यामुळे नेमकं माझ्याबरोबर काय होणार तिला माहीत नव्हतं, ती तयार नव्हती. डॉक्टर म्हणाले मुलगीच तयार नाही तर आम्ही काय करायचं. तिची आई, तिची काकी तिच्याजवळ गेलेत आणि त्यांनी सांगितलं की बाळा तपासल्यानंतर खरं काय आहे ते बाहेर येणार आहे आणि त्यामुळं तू सांगितलं पाहिजेस, तू करून घेतलं पाहिजे. मग त्या मुलीनं आपल्या घरच्यांसमोर नेमकं काय घडलंय ते सांगितलं. त्या मुलीवर खरंच अतिप्रसंग झालेला आहे, अत्याचार झालेला आहे. दहा वर्षाच्या एका अतिशय निष्पाप निरागस मुलीवर अत्याचार झालेला आहे, बलात्कार त्या मुलीवर झालेला आहे. डॉक्टर म्हणतात की काय घडलंच नाही, हा सुद्धा प्रश्न, कारण आईनं बघितल्या परिस्थिती, काकीनं बघितल्या परिस्थिती, त्यांचं सुद्धा हे म्हणणं आहे की त्या मुलीवर अत्याचार अन्याय झालेला आहे. आणि जर हा रिपोर्ट मॅन्युप्युलेट करण्यात आला तर त्याच्या मागं कोण, हे वैद्यकीय प्रशासनाला त्याचा जबाब द्यावा लागेल. कारण जेव्हा हे प्रसंग मेडिकल झाल्यानंतर ह्या मुलीचा जबाब फक्त छेडछाडीपर्यंत होता, खरं काय आहे आणि खऱ्या गुन्हेगाराला शिक्षा मिळाली पाहिजे, ही प्रवृत्ती वाढू नये, गडहिंग्लजमधल्या निष्पाप मुलींच्यावर हाही वेळ पुन्हा येऊ नये म्हणून आम्ही पुन्हा आज तिच्या घरी गेलो. त्या मुलीला मी विश्वासात घेतलं, तिला म्हटलं नाव काय तुझं, तिनं नाव सांगितलं. कुठल्या शाळेला जातीस, तिनं शाळेचं नाव सांगितलं. अभ्यास आवडतोय काय, आवडतोय म्हटली. तुला पुढं काय व्हायचं आहे, मला पोलीस व्हायचं आहे म्हणून त्या मुलीनं सांगितलं. आता तिला पोलीस व्हायचं आहे तर पोलीस प्रशासनानं तिला न्याय द्यावा ही आमची मागणी असणार आहे. म्हणलं नेमकं काय घडलं बाळा तुझ्यासोबत? तिनं तो प्रसंग सांगताना डोळ्यातनं पाणी यावं असा प्रसंग त्या मुलीनं सांगितला. मग तू हे का सांगितली नाहीस घरच्यांना? तर ज्यानं तिच्यावर अत्याचार केला त्या मुलानं तिला धमकी दिलेली होती की मी आपल्याला याला कुठलाही रंग द्यायचा नाही आहे, कारण कुठलाही आरोपी कुठलाही अत्याचारी कुठल्या धर्माचा वगैरे असतोय असं नाही, पण त्यानं धमकी दिली की मी या या अमुक धर्माचा आहे, आम्ही किती वाईट आहे, तू जर तोंड उघडलीस तर तुझ्या आई वडिलांना सुद्धा मारून टाकणार आणि तुला सुद्धा मारून टाकणार. आपल्या आई वडिलांच्या आणि स्वतःच्या जीवाला घाबरून त्या मुलीनं तोंडातनं शब्द काढला नाही. मी जर तोंड उघडलं तर माझ्या आई वडिलांना सुद्धा मारतील आणि माझ्या मला सुद्धा माझ्या जीवाला धोका होईल, म्हणून त्या मुलीनं तोंड उघडला नाही. तीन दिवस त्या मुलीला अत्यंत त्रास होत असताना ही अत्यंत दुर्दैवी आहे, म्हणजे मला ऐकायला सुद्धा कसं तरी झालं की दुर्दैवी गोष्ट त्या मुलीनं सहन केली. मी जर घरी थांबले, माझा त्रास जर घरच्यांना सांगितला तर काहीतरी झालंय आई वडिलांना कळेल आणि मग माझ्या आई वडिलांना मारून टाकलं जाईल, ह्या भीतीपोटी ती मुलगी त्याही अवस्थेत शाळेत गेली. पण जेव्हा हा प्रसंग आता कोण बाहेर काढलं हा सुद्धा त्याच्या तळाशी जाणं गडहिंग्लजकरांनी गरजेचं आहे. जर माहीत होतं तर मग पोलीस स्टेशनला का जाऊन तक्रार केली नाही, न्याय मिळवण्यासाठी का प्रयत्न केला नाही, अशा पद्धतीनं व्हॉट्सअपवर मेसेज करण्यामागचा उद्देश काय होता, ह्याची उत्तरं पाहिजेत. जर गडहिंग्लजकर आम्ही जर जागृत गडहिंग्लजकर आहे, आम्ही सजग आहेत, तर मग जर तुम्हाला माहीत होता प्रसंग तर त्याच वेळी त्या मुलीला न्याय मिळावा म्हणून का प्रयत्न केला गेला नाही? आणि मग त्या मुलीला विश्वासात घेतल्यानंतर तिनं सगळं घडलेला प्रसंग सांगितला. मी तिला तिच्याच भाषेत मी विचारलं, एक मी शिक्षिका असल्यामुळं त्या छोट्याशा मुलीशी कसं बोलावं याचा अंदाज आल्यामुळं त्या मुलीला मी विचारलं की बाळा, जे झालं ते वाईट होतं काय? तर ती मुलीच्या डोळ्यातनं टचकन पाणी आलं, म्हटली फार वाईट होतं. म्हटलं हे दुसऱ्यांबरोबर तुझ्या मैत्रिणींबरोबर घडू नये असं तुला वाटतंय काय? तू जे सोसलंस, तू जे भोगलंस ते तुझ्या मैत्रिणींबरोबर घडू नये असं तुला वाटतंय काय? तर होय, हे कुणाबरोबरही घडू नये असं त्या मुलीनं मला सांगितलं. मग ह्यासाठी तुला जर पोलीस बनायचं असेल तर पोलिसांचं काम असतंय ज्यांना अन्याय केलाय त्याला शिक्षा झाली पाहिजे. तुझ्यावर जे घडलं ते दुसऱ्यांवर घडू नये असं तुला वाटत असेल तर तुला जे ते सगळं पोलिसांसमोर सांगावं लागेल. एका छोट्याशा मुलीवरचं दुःख ते कुटुंबियांनाही सहन होणं शक्य नाही. ते म्हणतात की जर तुम्ही गडहिंग्लजकर आमच्याबरोबर राहिला नाही तर आम्ही स्वतःही लढाई लढायला तयार आहे. अशा वेळी आम्ही गडहिंग्लजकर मागं राहणार नाही. त्या मुलीला समजूत घातल्यानंतर पोलिसांना कळवलं, म्हटलं तो जो परवाचा मॉब जमलेला होता, ती गर्दी जी पोलीस स्टेशनच्या दारात जमलेली होती, ती मुलगी प्रचंड घाबरलेली होती, ती पोलीस स्टेशनला यायला तयार नव्हती. त्यामुळं तिचा जबाब घेण्यासाठी पोलीस तिच्या घरी गेले आणि पोलिसांनी त्या पोरीनं आपल्याबरोबर काय घडलं ते सगळं शब्दशः त्या पोलिसांना तिनं सांगितलंय. तिचा मोबाईलवर सुद्धा जबाब त्यांनी, त्या ई कॅमेरा काय काय त्यांनी सांगितलं त्याच्यावर सुद्धा त्या मुलीचा त्यांनी जबाब घेतलाय. माझा पहिला प्रश्न असा आहे की जर अन्याय घडला हे माहीत झालं तर व्हॉट्सअपवर का व्हायरल झालं? न्याय मिळवण्यासाठी तक्रार पोलिसांच्यात का झाली नाही? दुसरा प्रश्न असा आहे, त्या मुलीची मेडिकल कायद्यानुसार होणं गरजेचं असताना मेडिकल करण्यासाठी दिरंगाई का केली? आणि मेडिकलला मुलगी गेल्यानंतर मेडिकल करणं गरजेचं नाही असं डॉक्टरना कुणी सांगितलं का? पोलीस प्रशासनानं सांगितलं की तीनशे शहात्तर ची गरज झालेलंच नाही, त्यामुळे मेडिकल कोण ठरवणार तुम्ही तीनशे शहात्तर झालंय की नाही? हे मेडिकल झाल्याशिवाय कळणार आहे काय? आणि मग मेडिकल केल्यानंतर डॉक्टर म्हणतं का असं काय घडलंच नाही, तर तुमच्यावर कुणाचा नेमका दबाव आहे हे सगळ्या गडहिंग्लजला समजलं पाहिजे. देशातल्या मुली सुरक्षित नाहीत, महाराष्ट्रातल्या मुली सुरक्षित नाहीत, हे लोन आमच्या गडहिंग्लज शहरापर्यंत येऊन पोचलेलं आहे. आमच्या गडहिंग्लज शहरातल्या छोट्या दहा वर्षाची शाळेत जाणारी जर मुलगी गडहिंग्लजमध्ये सुरक्षित नसेल तर आपण गडहिंग्लजकरांनी काय करायचं हा निर्णय घेण्याची आता वेळ आलेली आहे. आमचा प्रशासनाला सवाल आहे की जो कोण आहे त्याला सक्त काय असेल तुमच्या कायद्यात ती शिक्षा त्या मुलाला झाली पाहिजे, त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. आणि जर शिक्षा झाली तरच ह्या गोष्टींवर वचक बसणार आहे आणि मग कुणाचं पुन्हा त्या छोट्या मुलींकडे किंवा स्त्रियांकडे, महिलांकडे अशा वाईट नजरेनं बघण्याचं धाडस होणार नाही. आणि पोलीस प्रशासनानं आणि वैद्यकीय प्रशासनानं ह्यात कुठली हलगर्जीई किंवा दिरंगाई न करता योग्य तो काय असेल तो रिपोर्ट बाहेर आणला पाहिजे. माझी आणखीन एक विनंती आहे, काल कागलचे नूतन आमदार गडहिंग्लजला आलेले होते, त्यांनी या कुटुंबाची चौकशी केली असती, त्या मुलीची चौकशी केली असती तर आम्हालाही बरं वाटलं असतं. ह्याला मला राजकीय रंग द्यायचा नाही, पण माझी त्यांना विनंती राहणार आहे, विनंती अशी असणार आहे की या मुलीला न्याय देण्यासाठी त्यांनी सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत, त्यांनी ते प्रयत्न करावेत. पोलीस प्रशासनाला, वैद्यकीय प्रशासनाला त्यांनी सूचना देऊन त्या मुलीला न्याय मिळवून द्यावा अशी विनंती या निमित्तानं मी त्यांना करते.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.